नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री मृणाल दुसानीस ही मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. मृणालचा सोशल मीडियावरही प्रचंड मोठा फॅन फॉलोईंग आहे. दरम्यान मृणालचे फॅन्स तिच्यावर इतकं प्रेम करतात की जेव्हा मृणाल ही कुटुंबासाठी परदेशात गेलेली तेव्हा तिच्या सोशल मीडियावर तू परत कधी येणार आहेस असे चाहते तिला वारंवार विचारत होते. आणि आता मृणालच्या चाहत्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण अभिनेत्री मृणाल दुसानीस ही लवकरच एका टीव्ही मालिकेमध्ये दिसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अभिनेत्री मृणाल दुसानीसचा एका मालिकेच्या सेटवरील फोटो सध्या प्रचंड व्हायरल होतोय. या फोटोमध्ये मृणाल दिसत आहे. मृणालने पारंपरिक ड्रेस परिधान केला असून या मालिकेसाठी खास ती तयार झाली आहे. तसेच मृणाल सोबत एक व्यक्ती देखील दिसत आहे. त्याने मृणाल सोबतचा हा फोटो पोस्ट करून कॅप्शनमध्ये लिहिला आहे, मृणाल पुन्हा एकदा परतली आहे सेटवर. त्यामुळे आता मृणाल कोणत्या मालिकेमध्ये झळकणार आहे की ही तिची कोणती नवी मालिका आहे या सर्व प्रश्नांची उत्तरं लवकरच तिच्या चाहत्यांना मिळणार आहेत. तर अभिनेत्री मृणाल दुसानीसला तुम्हाला एका नव्या मालिकेत पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.